आज आपण मटकी भेळ बनवणार आहोत. त्यासाठी मी कांदा कापून घेतलेला आहे, टोमॅटो, हिरवी मिरची मी जाडसर करून घेतलेली आहे. मटकी मी हळद आणि मीठ आणि तेलात परतून घेतलेली मी. हे छान मिक्स करून घ्यायचं. मटकीमध्ये आपण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंसंच टाकायचं. बघ, अगोदर मीठ टाकले मग थोडंसंच टाकून घेतलं. हिरवी मिरची टाकली की जाडसर खूप छान लागते भेळ. शेव आणि मुरमुरे आपण एकत्र करून घेतलेले आहेत, ते पण याच्यात टाकून घेऊ आपण. ते छान मिक्स करून घेऊ. हे छान मिक्स करायचं एकजीव होतो. मिरची, मीठ हे सगळे सगळ्या याला मुरमुऱ्याला आणि शेवला लागतं. मग अजून छान लागते भेळ. याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घ्यायची, परत मिक्स करून घ्यायचं छान. वरतून आपण लिंबू पिळवून घ्यायचं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही पिळवू शकता. मी अर्ध लिंबू पिळवलेले. परत छान मिक्स करून घ्यायचं. 5 मिनिटात ही भेळ तयार होती आणि चवीला पण छान लागते. आता पावसाचे दिवस येतात, त्याच्यामुळं काहीतरी आपल्याला खाऊशी वाटतं, म्हणून तुम्ही ही पटकन बनवणारी मटकीची भेळ आहे. आपली मटकी भेळ तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.